बरं, व्यासपीठावरून उतरताना नेमकं काय झालं?
त्या पोलिसासोबत काय झालं?
व्यासपीठावर नाही नाही तो पोलीस होता तेच मला माहिती नाही.
नाही, सिव्हिलमध्ये होता, सिव्हिलमध्ये होता, सिव्हिल
तो समोर आला, तो आडवा आला, तर तो अंगावर मी पडलो असतो, तर त्याला ढकललं मी बाजूला आणि खाली उतरलो.
मी कानशिलात नाही वाजवले,
नाही नाही
दिसतंय साहेब ते याच्यामध्ये.
नाही नाही ते दिसतंय ते तुम्ही आता ते कसं काय करता? कानशिलात मारण्याचा प्रकार कसा असतो आणि हा दिसण्याचा प्रकार काय? तुम्ही असं नाही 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 मारहाण करण्याचं मारहाण करताना तुम्ही बघा ना, ते अंगावर पडलं ना माझ्या, मी त्याला ढकललंय पुढं.
नाही, तुम्ही मारहाण करता दिसतंय ते नाही का तसं काय प्रकार? नाही, तुम्ही मारहाण केली नाही.
नाही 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 मारहाण करायचा विषय दोन्ही घटनेशी मी केलेलाच नाही विषय.
मारहाण केली की नाही तुम्ही फायनल सांगा. दोन घटना घडल्यात आज तुमच्या बाबतीत, म्हणजे तुमचा संबंधच नाही, पण ते व्हिडिओ दिसतात ते काय मग?
आणि माझा काय संबंध? व्हिडिओ बघा की ते योग्य ते काय कसं ते
म्हणजे क्रॉप झालं म्हणता येईल का व्हिडिओ तो?
अर्धवट झालेलं दिसतो तो आपण.
होय ना, क्रॉप व्हिडिओ आहे तो.
नाही नाही क्रॉप नाही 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 नाराज याला पोलिसांवर आणि त्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यावर नाराज होण्याचं कारण काय?
पण तुम्ही नाराज होते, नाव नाही कोणसिलवर म्हणून, हे खरं की नाही?
प्रशासनावर विषय झाला पाहिजे ना तो.